NavtarunMitraMandal सार्वजनिक गणेशोत्सव, गावदेवी नगर, दहिसर पूर्व आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. साल 2030, संपूर्ण पृथ्वी प्रदूषणाच्या विळख्यात. पावसाची जागा आता आम्लवृष्टीनं घेतली आहे. शुद्ध पाणी, शुद्ध हवा, अन्नधान्य यांची टंचाई आहे. श्वसनाच्या आणि इतर आजाराने थैमान मांडलंय. निम्म्याहून अधिक मानवी लोकसंख्या या आजारांना बळी पडली आहे. लोक मास्क लावून फिरत आहेत. अन्नधान्यापेक्षा औषधांवर जगत आहेत. जगातील 90% पशुपक्ष्यांच्या प्रजाती देखील विलुप्त झाल्या आहेत. ज्या विज्ञानाच्या जोरावर माणूस देव बनला होता, त्या विज्ञानानं देखील आता हात टेकले आहेत. जगण्यासाठी परिस्थिती हाताबाहेर गेली आहे आणि आता माणसाच्या जगण्याचा पर्याय एकच.
अमृत अमृत अमृत. अरे पुरे ही तुझी दम नसलेली तुतारी. श्वास सांभाळ, नाही तर जाशील वर. तर लोक हो, आता जगायचे असेल तर अमृत मिळवायलाच पाहिजे. होय, तेच अमृत जे पिऊन देव अमर झाले.
पण साहेब, आपल्याला अमृत देणार कोण? म्हणजे कुठे मिळणार अमृत?
कुठे म्हणून काय विचारताय? ज्याने देवांना अमृत दिलं तो समुद्रच आपल्याला अमृत देईल. चला माझ्यासोबत. कोण म्हणतं देणार नाही?
अमृत घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे जास्त ओरडू नका, दम लागेल.
गोव्याच्या किनाऱ्यावर दाखवा भरीन नेशील का, नीलसागरी दुनियेची सफर देशील का?
अरे सी, नको किनाऱ्यावर नको, तिकडं घाण असती. तेवढा सोडून बोल.
मी डोलकर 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 दर्याचा राजा.
या असल्या काल्या काल्या घाण दर्याचा राजा तू, मला नाही व्हायचे तुझी राणी.
बघताय ना, एकेकाळी ही तरुण मंडळी माझ्या समक्ष आपल्या प्रेमाची साक्ष द्यायची आणि आता आता हीच मंडळी माझ्या जवळपास फिरकतही नाही. आणि त्याही पेक्षा दुर्दैव म्हणजे माझा जीवलग मित्र, माझा कोळी बांधव, त्यांनाही मी नकोसा झालो.
समुद्र राजाचा जय जयकार असो.
अरे वा, आज अचानक माझा जय जयकार करताय, कशी काय आठवण आली माझी?
समुद्र राजा, तुम्हीच बघू शकता आम्हा मनुष्य प्राण्याची काय दुर्दशा झाली आहे.
जीव घेण्या आजारांमुळे आमचे हाल हाल झालेत. नुसती औषधं खाऊन जगत होतो. आता त्याचाही काही उपयोग होत नाहीये. आता काही केलं नाही तर इतर प्राण्यांसारखा मनुष्य प्राणी देखील विलुप्त होईल. त्यामुळे आम्हाला तुमची मदत हवी आहे. आम्हाला जगण्यासाठी तुमच्याकडून अमृत हवंय समुद्र राजा.
काय अमृत? तर त्यासाठी तुम्ही माझ्याकडे आला आहात?
होय होय, तेच अमृत जे तुम्ही देवांना दिलं होतं, जे पिऊन देव अमर झाले होते, तेच अमृत आम्हाला हवंय आणि त्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत.
होय, तयार आहोत. अमृत हवे तर मग जे देवांनी आणि असुरांनी केले तेच तुम्हालाही करावं लागेल. समुद्र मंथन. पण लक्षात ठेवा, समुद्र मंथन करताना त्यातून फक्त अमृत नाही तर इतर गोष्टी सुद्धा बाहेर पडतील, त्यांचा सुद्धा तुम्हाला स्वीकार करावा लागेल.
अरे वा, बरंच आहे की मग. चालेल आम्हाला, चालेल ना रे?
हो, चालेल चालेल.
अरे हे काय, हा तर कार्बन डायऑक्साईड. आधीच जीव जातोय आमचा, त्यात हे काय
काय सांगताय? पण काय करणार, हा जो कार्बन डायऑक्साईड आहे ना, हा तुम्हीच तर मला दिलेला आहे. तुमच्या गाड्या, कारखाने यातला उत्सर्जित कार्बन डायऑक्साईड वाऱ्यासोबत वाहत माझ्याकडे येतो. तसेच तुमचा 90% व्यापार हा समुद्रामार्फत होतो. त्यासाठी मोठमोठी जहाजं समुद्रात प्रदूषण पसरवत बिनधास्त फिरत असतात. मागील शेकडो वर्ष मी वातावरणातील हा कार्बन शोषून पृथ्वीचे तापमान नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतोय. पण बस आता नाही, कारण मी काही शक्तिशाली महादेव नाही हे हलाहल विष प्राशन करायला. त्यामुळे तुम्ही तुमचं हे कार्बन घेऊन जा.
असं म्हणताय तर ठीक आहे, मंथन सुरू ठेवा रे. एकदा काय अमृत मिळालं की ह्या कार्बन डायऑक्साईडची सुद्धा आपल्याला भीती नाही.
आ!
चटके लागतायत. काय पाऊस. एकेकाळी मी पाडलेल्या पावसाचे पाणी तुम्हाला अमृताहूनही श्रेष्ठ होते. मग आता काय झालं? हा घातक आम्ल पाऊस ही तुमचीच देण आहे. विसरला? तुमच्या कारखान्यातून सोडलेलं प्रदूषित हानिकारक रसायनयुक्त पाणी, इतर घातक रसायनं, शेतीसाठी वापरलेली रासायनिक कीटकनाशकं, मल, नागरी सांडपाणी सर्व काही नद्या नाल्यांमार्फत माझ्यात वाहून येतात आणि मला दूषित करतात. आणि त्याचाच परिणाम आहे हा आम्ल वर्षाव, हा रासायनिक पाऊस. हे सुद्धा तुम्हाला सहन करावं लागणारच.
हो हो, पाऊस नाही, त्या त्या असल्या रासायनिक पावसामुळे प्यायला देखील पाणी नाही. त्यामुळे अमृताशिवाय पर्याय नाही. लोक हो, थांबू नका, समुद्र मंथन चालूच ठेवा.
अरे वा, अमृत प्लास्टिक पॅकिंग मध्ये आलंय. वा, छान.
अरे हे काय, हे सर्व डब्बे, पिशव्या, बाटल्या तर रिकाम्या आहेत. अमृत कुठे समुद्र राजा?
तुम्हाला अमृत हवं आहे ना? पण त्या अगोदर हे प्लास्टिक घ्या. या जगातलं सर्वात घातक विष, हलाहल विषापेक्षाही घातक. तुम्ही वर्षानुवर्ष हे विष माझ्यात ढकलत आहात, त्यामुळे समुद्री जलजीवन धोक्यात आलं आहे. समुद्रातील अनेक प्रजाती विलुप्त होऊ लागल्या आहेत. मासे आणि इतर समुद्री जीव हे प्लास्टिक खाऊन बाधित होतात आणि तेच मासे तुम्ही खाता, ज्यामुळे तुम्हालाही अनेक आजार होतात. मला नको तुमचं हे प्लास्टिक रूपी विष. घ्या तुमचं हे प्लास्टिक परत तुम्हालाच.
अरे काय चालवलंय हे? आम्हाला अमृत हवंय, अमृत. या नको त्या वस्तू का देतोस तू आम्हाला?
कोणतं अमृत देऊ मी तुला? माझ्याकडे तुम्हाला द्यायला अमृत नाही, पण तुम्ही दिलेलं अजून एक देणं आहे माझ्याकडे, आणि ते मी आता बाहेर काढणार आहे.
अरे हे काय काय?
ओळखलं नाही? गेल्या वर्षी 10 दिवस रोज न चुकता नैवेद्य दाखवून यांची मनोभावे पूजा अर्चा केली आणि वाजत गाजत इथेच येऊन ज्यांचं विसर्जन केलं त्या बाप्पालाही ओळखता आलं नाही तुम्हाला?
बाप्पा, बाप्पा, आम्हाला वाचवा.
आम्हाला या संकटातून बाहेर काढावं.
आम्हाला जगण्यासाठी अमृत हवंय.
अमृत? अरे मानवा, अजून कोणतं अमृत हवंय तुम्हाला? अरे तुम्हा मानवांसाठी हा समुद्र म्हणजे खरं अमृत आहे. या समुद्रामुळे पाऊस पडतो, संपूर्ण सृष्टीला नवजीवन मिळतं, शेतात अन्नधान्य पिकतं, वृक्षवेलींसह अवघा निसर्ग बहरून येतो. पण तुम्ही हे अमृत विषारी करून टाकलं आहे. समुद्र प्रदूषित होत आहे आणि हे थांबवण्यासाठी तुम्ही काहीच प्रयत्न करत नसल्याने परिस्थिती अधिकाधिक चिंताजनक होते आहे. तुम्ही निसर्गाचा समतोल बिघडवताय आणि ह्या पापाचं प्रायश्चित्त तुम्हाला इथेच विनाशकारी संकटांच्या रूपात मिळत आहे.
बाप्पा, बरं झालं तुम्हीच सांगितलं. माझं तर यांना काही सांगणं म्हणजे व्यर्थच. निदान यांच्या लाडक्या बाप्पाचं तरी ऐकतील.
मग देवा, आम्ही काय करायचं आता?
अरे वा, संपूर्ण भूतलावर सर्वात हुशार प्राणी म्हणून मिरवताना मग काय करावं लागेल इतकं देखील कळत नाही तुम्हाला?
सर्व काही कळतं ह्यांना, पण वळवायचं नसतं. सोड ना, आपल्याला काय करायचंय ही वृत्ती झाली आहे यांची. शिवाजी जन्माला यावा पण शेजारच्या घरात, ही मानसिकता आहे यांची. हे येणारं संकट यांना दिसत होतं आणि त्यांना वेळीच यावर मार्ग काढता आला असता, पण विलासी जीवन जगण्याच्या नादात हे टाळाटाळ करत राहिले. आणि आज जेव्हा जीवावर बेतलं तेव्हा सुद्धा यांना सोपा उपाय हवा आहे. यांना अमृत हवंय.
ठीक आहे, पण शेवटी ही लोक माझे भक्तच आणि ईश्वराचं कर्तव्य आहे की शरण आलेल्या भक्तांना मार्ग दाखवणं. हा मानव युगानुयुगे चुका करत आलाय आणि मी त्याच्या चुका पोटात घेऊन त्याला मार्गदर्शन करत आलोय. खरं तर तुमच्यातलीच काही गुणी माणसं आधीपासूनच या संकटांशी लढतायत. जसं अफरोज शहा दर आठवड्याला आपल्या परिसरातले समुद्रकिनारे, नद्या स्वच्छ करण्याची मोहीम राबवत आहेत. तसेच तुमचे महानगरपालिका कर्मचारीही यात मागे नाहीत बरं का. गाडगे महाराजांप्रमाणे त्यांचा आदर्श ठेवा, त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या साथ द्या. स्वतःच्या घरापासून सुरुवात करा. कारखान्यातून व वस्त्यातून वाहून येणाऱ्या सांडपाण्यावर सक्तीने प्रक्रिया करायला लावलं पाहिजे. अशा तऱ्हेने प्राप्त झालेलं पाणी बागेसाठी, शेतीसाठी वापरता येऊ शकतं. प्रामुख्यानं म्हणजे दूषित पाणी शुद्ध करण्याआधी अशुद्ध पाण्याची निर्मिती कमीत कमी प्रमाणात कशी होईल याची काळजी सर्वांनी घेणं महत्वाचं आहे.
प्लास्टिकच्या, थर्माकोलच्या वापरावर सरकारनं काही कठोर बंधनं आणली आहेत. त्याला नागरिकांनीही स्वतःहून योग्य ते सहकार्य करून सर्वांनी प्लास्टिक पिशवीऐवजी कापडी पिशवी वापरण्याची सवय सक्तीनं लावून घेतली पाहिजे. वायू प्रदूषण करणाऱ्या वाहनांबाबतही कठोर नियम पाळले पाहिजेत. नैसर्गिक वायू आणि विजेवर चालणाऱ्या वाहनांचा वापर केला पाहिजे. तसंच प्रवासासाठी वैयक्तिक वाहनांऐवजी सार्वजनिक वाहतुकीचा, जसे बेस्ट बसेस, रेल्वे यांचा वापर केला पाहिजे. हे सर्व जरी कठीण वाटलं तरी तुम्ही हे उपाय केले पाहिजेत आणि अंमलातही आणले पाहिजेत, कारण आता तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. सर्व प्रकारचे प्रदूषण ही एक मानवनिर्मित समस्या आहे आणि त्यावर उपाय हा तुम्हा मानवांच्याच हातात आहे. हे संकट आता लगेच टळणारं नसलं तरी आज तुम्ही केलेली सुरुवात उद्या तुमच्या नंतरच्या पिढीला अमृताहूनही गोड जीवन देईल.
काही उजेड पडला का डोक्यात?
हो, चांगलाच उजेड पडलाय. आम्हाला आमची चूक कळली आहे. यापुढे आम्ही नक्की काळजी घेऊ.
आणि हो, आणखी एक महत्वाची बाब, यापुढे माझ्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांची स्थापना आणि मग विसर्जन या जलस्रोतात करणं टाळा. मला तुमच्यासोबत या पापाचे भागीदार व्हायचं नाहीये आता. यापुढे माझ्याही पर्यावरण स्नेही मूर्त्यांची स्थापना करा आणि विसर्जन करा.
हो, ते तर नक्कीच करा. बोला गणपती बाप्पा.
शंभुसुताय शंभुसुताय लंबोदराय मोरया. जल में थल में सृष्टि सकल में, वन में रण में कण कण में, तर में तृण में गज में गण में, मोरिया है हर मन में. रंग की धारे रंग फुहारे, छल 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 के सर जल में, तेज है बल है शक्ति प्रबल है, मोरिया के दर्शन मेरे बाबा मोरिया के दर्शन मेरे देवा मोरिया के दर्शन में, मोरिया के दर्शन में.